श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 22 सप्टेंबरला आहे घटस्थापना आणि घटस्थापनेच्या दिवशी आपण नवरात्रीमध्ये काय करावे, काय करू नये हे आज आपण पाहणार आहोत. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत ते आपण आता पाहणार आहोत. बघा, नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळते असे शास्त्रात सांगतात. सकाळी घटस्थापना आणि देवीचे पूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. पहिला नियम काय, तर पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार तुम्ही अवश्य करा. शारदीय घटस्थापना ही 22 सप्टेंबर रविवारी आहे. शुभ मुहूर्त दिवसभर तुम्ही कधीही घटस्थापना ही करू शकता. तर घटस्थापना केल्यानंतर आपल्याला अखंड दिवासुद्धा या नवरात्रीत हा लावावा लागतो. सकाळ संध्याकाळ तुम्ही न चुकता आरती करा. घरातील सर्वांनी एकत्र येऊन नक्कीच घंटीनाद करत देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्र यांचा जप करा. दररोज सकाळ किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा सप्तशतीच्या श्लोकाचं पठण तुम्ही नक्कीच करा. त्यामुळे तुम्हाला पूजेचं फळ नक्कीच मिळते. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील तुम्ही इथं पाळू शकता. फक्त आपल्याला या दिवसामध्ये सात्विक अन्न खायचं आहे. स्वतःवर आत्मसंयम ठेवायचा आहे. कोणाचाही राग करायचा नाही, कोणालाही कटू बोलायचं नाही, कुणालाही निंदा करायची नाही. कारण काय होतं, आपण उपवास करत असतो आणि ह्याच गोष्टी जर आपण केल्या तर उपवास केल्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळं नवरात्रीमध्ये या चुका तुम्ही करू नका. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आत्मप्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसाक्षात्कारासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात सर्वकड चोहीकडे शुद्ध वातावरण आणि पवित्र जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येक घरामध्ये झालेली असते. त्यामुळं सर्वत्र नैसर्गिक वातावरण असतं. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावू शकता, तरीसुद्धा आपल्याला त्या वाचनाचे फळ मिळते. कारण त्यातले काही उच्चार आपल्याला येत नसतील तर मोबाईलवर लावल्यानं बरंच आपण ते उच्चार करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रामध्ये अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. वर्षातून 2 वेळा या सेवा करण्याचे भाग्य आपल्याला मिळतं. एक म्हणजे चैत्र नवरात्र आणि दुसरं शारदीय नवरात्र. या नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचं पठण नक्कीच करा. पवित्र सण आहे हा, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. त्या काळात दररोज अंघोळ करून स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो आणि आपले मन देखील प्रसन्न होतं.
स्त्रियांनी या दिवसामध्ये किमान 2-2 तरी हिरव्या बांगड्या तुम्ही अवश्य आपल्या हातात घालावा. नवरात्रीच्या दिवसात आता काय करू नये बघा. जर कलशाच्या आधी अखंड ज्योत प्रज्वलित केली असेल तर ती तुम्ही विझवू नका, ती विझणार नाही याची खबरदारी तुम्ही घ्या. आणि जर चुकून ज्योत विझली तर शुभ किंवा अशुभ घटना याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण काहीतरी नैसर्गिक दृष्ट्या ती ज्योत हा शांत होत असते, त्यामुळे त्याचा अर्थ तुम्ही वेगळाच घेऊ नका, कारण त्यामुळे काय होतं, आपली मानसिक भावना दुखवते आणि आपल्याला जास्त त्रास होतो. त्यामुळे हे ज्योत विझली तर तुम्ही पुन्हा पेटवू शकता, त्यामुळं असं काही वाटून घेऊ नका. फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची की तुम्ही निष्काळजीपणानं ज्योत विझणार नाही याची काळजी तुम्ही अवश्य घ्या, कारण ज्योत विझणे हे आपल्या हातात नाही, त्यामुळं जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आपण उपवास पकडला असाल तर पूर्णपणे उपवासी राहू नये. आपण उपवासाचे पदार्थ नक्कीच खाऊ शकता, कारण उपाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार तुम्ही करू नका आणि मादक पेय, तामसिक पदार्थ तुम्ही खाऊ नका. कांदा लसूण विरहित आहार तुम्ही टाळावा असं सुद्धा सांगितलं जातं. नवरात्रीच्या दरम्यान दाढी करू नका असं सुद्धा सांगितलं जातं. केस कापू नका असं सुद्धा सांगितलं जातं. नखं कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग करू नका. ध्यानानं स्वतःला आनंदी ठेवा, घर आनंदी करा याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेलं घर माता भगवतीला खूप आवडतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे एक टाईपचे तुम्ही पॉझिटिव्ह ऊर्जा नक्कीच आणा. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील कांदा, लसूण, मांस यांचे सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमाचं पालन तुम्ही अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण इथं खाऊ नये असं सांगितलं जातं. जर तुमच्या घरात कलशस्थापना अखंड ज्योत असतील तर देवीचे जागरण ठेवलं जातं, तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला आपण कुलूप लावून दरवाजा लावून घरातील व्यक्तीनं कुठं बाहेर जाऊ नका, एखादा तरी व्यक्ती घरामध्ये ठेवा असं सांगितलं जातं, कारण सर्वांनी एकत्र बाहेर जाऊ नये. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये, त्याऐवजी लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे कपडे तुम्ही अवश्य घाला. तर देवीच्या पूजेमध्ये काळा रंग हा वर्ज्य मानला जातो, त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आठवं आहे, उपास ठेवणाऱ्याने चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूचा वापर करायचा नसतो, म्हणून काही लोक हे चप्पल आणि बूट यांच्या शक्यतो टाळतात, तर ते याच्यासाठी टाळतात की ते चामड्याच्या बनलेल्या असतात म्हणून. या दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे देखील पालन करणे आवश्यक असतं. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळं खावीत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसापर्यंत धान्याचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचं पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाणा पीठ, राजगीर, भेंडी, बटाटा, शेंगदाणे यांचे सेवन तुम्ही इथं करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा शक्तीचं पठण करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते हे लक्षात ठेवा. शक्यतो मौन बाळगणे गरजेचं आहे. त्यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीला आवडते. घरातील व्यक्तींचा अपमान करू नये हे लक्षात ठेवा. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मांसाहार किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपण आपल्या घराचं वातावरण हे ठेवलं पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी करा, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते हे लक्षात ठेवा. त्यामुळं नवरात्रीमध्ये या गोष्टी पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा. महिलांनी या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या आणि आपल्या घरातील वातावरण कशा प्रकारे सकारात्मक राहील याच्याकडे सुद्धा लक्ष द्या आणि घरामध्ये या 9 दिवसामध्ये भांडण तंटे तुम्ही होऊन देऊ नका. आणि माता भगवतीची सर्वात आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन देखील तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये करायला विसरू नका. अशा प्रकारे या नवरात्रीच्या काळामध्ये या काही ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.